Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. नाशिकमध्ये महिलांच्या पाठोपाठ आता पुरुष देखील चेन स्नॅचिंगच्या रडारवरती असल्याचं चित्र सिडकोमध्ये बघायला मिळालंय. शहरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून चेन स्नॅचरचे प्रकार घडतायत. आता महिलांच्या पाठोपाठ पुरुष देखील रडारवरती आहेत. असाच प्रकार सिडकोमधील एकता चौकात घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भावेश पवार आणि त्यांचे मित्र हे त्यांच्या घराच्या जवळ गप्पा मारत उभे असताना त्यांच्याजवळ पाळत ठेवून असलेल्या दोन दुचाकी स्वारांनी त्यांच्या गळ्यामधील 4,46,000 रुपयांची सोन्याची चेन ओढून पोबारा केला. या घटनेमध्ये भावेश पवार यांच्या मानेला दुखापत झाली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पुढील तपास पोलीस हवालदार बनतोडे हे करत आहेत.
माझं नाव भावेश पवार. मी रात्रीच्या सुमारास 9, 9:30च्या सुमारास इथं याच ठिकाणी उभे असताना, माझ्या मित्राशी गप्पा मारत असताना मागून दोन इसमांनी येऊन माझी चैन खेचली. जवळजवळ ती 7 तोळ्याची होती. त्यानंतर आम्ही त्यांचा पाठलाग केला, पण ते एकदम जोरात पळाले ते. मग त्यानंतर मी रितसर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट?
अंबड पोलीस स्टेशन इथं मी कंप्लेंट केलेली आहे.
चेन किती रुपयाची होती?
चैन ही जवळजवळ 5 लाखाच्या आसपास असं 7 तोळे सोनं होतं ते. दोन चैनी होत्या त्या वेगवेगळ्या.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.